Namaskar मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी यश आपलं स्वागत करतो आपला आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कसे आहात? नक्की स्वस्थ असाल व मस्त असाल. आजचा आपला टॉपिक खूप छान असणार आहे, कारण की आज आपण बोलणार आहोत, आज आपण डिस्कस करणार आहोत ब्लॅक गोल्ड या टॉपिकवरती. मित्रांनो, आज आपण ब्लॅक गोल्ड या टॉपिकवरती डिस्कस करणार आहोत. ब्लॅक गोल्ड म्हणजे मी काही तस्करी किंवा काही ब्लॅकचं वस्तू नाही, ब्लॅक मनी वगैरे काही याच्यावरती नाही आपला टॉपिक. आपला टॉपिक ब्लॅक गोल्ड म्हणजे क्रूड ऑइल. आजचा हा आपला टॉपिक आहे ब्लॅक गोल्ड म्हणजे क्रूड ऑइल. मित्रांनो, क्रूड ऑइल तुम्ही नक्कीच हा शब्द न्यूजमध्ये म्हणा कुठं ऐकलाच असेल क्रूड ऑइल. तर मित्रांनो, आज आपण हे समजून घेणार आहोत की क्रूड ऑइल काय आहे आणि क्रूड ऑइलपासून आपल्याला काय काय भेटतं आणि क्रूड ऑइल किती महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बनून राहा. मित्रांनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून द्या आणि हा बेल आयकॉनला ऑन करून द्या. माहिती तुम्हाला माहिती आहे, पण एक तुम्हाला आठवण करून दिली जेणेकरून तुम्ही विसरणार नाही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आणि नवीन काहीतरी शिकूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण हे जाणून घेऊ की क्रूड ऑइल असतं काय आणि ते कसं काय तयार होतं. कारण की आशा आहे आपल्याला माहिती असेल, पण ज्या काही भावांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगून देतो. एकदम शॉर्टमध्ये सांगाल, जास्त लांबवणार नाही. मित्रांनो, आपण ज्याला क्रूड ऑइल म्हणतो त्याची कथा लाखो वर्षापूर्वी सुरू झाली आहे. समुद्रात राहणारे प्राणी, वनस्पती, शेवाळ, समुद्रातील प्राणी जेव्हा मरून सनी समुद्राखाली दडले, समुद्राच्या तळाला जाऊन पोहोचले, तेव्हा त्यांच्यावर माती, वाळू व दाब, उष्णता यांचा परिणाम झाला व त्याच्यामध्ये काहीतरी एक प्रोसेस झाली आणि अशा प्रकारे एक मौल्यवान इंधन तयार झालं, ज्याला की क्रूड ऑइल म्हणतो. मित्रांनो, हे काही 5-10 वर्षाचं कालावधीत नाही, हे लाखो कोट्यवधी वर्षात आपल्यासाठी निसर्गाने दिलेला आपल्यासाठी एक ब्लॅक गोल्ड म्हणजेच की क्रूड ऑइल आहे. आज आपण जाणून घेऊ याच्यापासून आपल्याला किती प्रकारच्या वस्तू आपल्याला आज भेटतायत. जर क्रूड ऑइल नसतं तर विचार करा मित्रांनो, तुम्ही आपलं जीवन कसं राहिलं असतं, जे की तुम्हाला आता पुढं माहीतच पडणार आहे क्रूड ऑइलपासून आपल्याला काय काय भेटतं.
नसतं.
तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे क्रूड ऑइल आपल्याला जमिनीखालून भेटतं, जे की आपल्याला ड्रिलिंग व क्रूड ऑइलच्या विहिरी असतात जिथून आपल्याला हे भेटतं. आपल्या भारतात कमी प्रमाणात आहे, आपण हे जास्त तर म्हणजे आपण हे इम्पोर्ट करून सनी आपल्या देशात आणून याला रिफायनिंग करून सनी वापरतो. कारण की मित्रांनो, हे जी क्रूड ऑइल आहे ना, हे आपल्याला थेट वापरता येत नाही, याला रिफायनिंग करूनच वापरता येतं. आणि तुम्हाला थोडक्यात सांगतो की क्रूड ऑइल कसं दिसतं मित्रांनो, हे काळसर, चिकट व द्रव पदार्थ असतं. आता मित्रांनो, रिफायनिंग म्हणजे काय, आता हे बघूया आपण रिफायनिंग म्हणजे काय असतं. मित्रांनो, क्रूड ऑइलला रिफाईन करण्यासाठी क्रूड ऑइलला एका मोठ्या टावरमध्ये गरम केलं जातं. त्याचं तापमान 25 डिग्री सेल्सिअसपासून ते 400 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढवलं जातं. तापमानानुसार पदार्थ वेगवेगळे होतात आणि हलके पदार्थ वरच्या बाजूला जातात आणि जड पदार्थ खालीच असतात. हे आपण पुढं बघणारच आहोत. कोणकोणते इंधन जे भेटतात आपण ते बघूया. हे बघा मित्रांनो, आता जे पदार्थ आहेत ते सर्वात पहिले आपण हलके पदार्थ बघूया, जे की सर्वात वरती असतात मित्रांनो. टावरच्या सर्वात वरच्या चेंबरमध्ये तयार होतात. त्याच्यामध्ये सर्वात पहिले तयार होतो मित्रांनो LPG, propane, butane. मित्रांनो, हे स्वयंपाकघरात वापरलं जाणारं म्हणजे LPG म्हणजे आपल्याला जे सिलेंडरमध्ये गॅस असतो तोच. दुसरा पदार्थ आहे नॅप्था. मित्रांनो, या नॅप्थापासूनच प्लास्टिक तयार होतं, पेंट व खतं बनवण्यासाठी वापरलं जातं. आता दुसरं आहे मित्रांनो पेट्रोल गॅसोलीन. मित्रांनो, पेट्रोल गॅसोलीन हे पण याच्यापासूनच तयार होतं. एक नंबरला झालं हलके गॅस, त्याच्यामध्ये आलं LPG, propane, butane. 2 नंबरला झालं आपलं पेट्रोल गॅसोलीन. आता थर्ड नंबरला आहे मित्रांनो केरोसिन. हो मित्रांनो, केरोसिन जे की आपण ज्याला म्हणतो रॉकेल, ज्याला आपण रॉकेल म्हणतो मित्रांनो, हे पूर्वी खूप वापरलं जायचं स्वयंपाकघरामध्ये. जे स्टोव असायचे त्यांच्यामध्ये हे इंधन रूपाने वापरलं जायचं मित्रांनो. आता याचा यूज बंद करण्यात आला आहे, कारण की आता सगळ्या ठिकाणी गॅस वगैरे आले, तर याचा उपयोग आता बंद झाला आहे. याचा उपयोग आज औद्योगिक क्षेत्रात जास्त वापर होतो. पूर्वी याचा जुने विमान इंधन म्हणून वापर व्हायचा मित्रांनो. आता चौथा डिझेल, जे की तुम्हाला माहिती आहे याचा वापर काय आहे. पाचवा आहे जेट फ्यूल. मित्रांनो, विमानांच्या टर्बाईन इंजिनसाठी जे जेट फ्यूल लागतं ते पाचव्या नंबरला तयार होतं. ल्युब्रिकंट्स, मिनरल ऑइल्स. मित्रांनो, हे जे ऑइल असतं ना, हे आपलं engine oil, gear oil, machine चालवण्यासाठी खूप आवश्यक असणारं ऑइल आहे मित्रांनो. हे 6 नंबरला बनतं. आणि 7व्या नंबरला पॅराफिन वॅक्स. मित्रांनो, पॅराफिन वॅक्स म्हणजे याच्यापासून मेणबत्त्या व कॉस्मेटिक्स तयार होतात. आता आठवं म्हणजेच की पेट्रोलियम जेली. हो मित्रांनो, तुम्ही हे नाव नक्कीच कुठं ना कुठं वाचलं असेल किंवा ऐकलं असेल, पेट्रोलियम जेली. मित्रांनो, हे सर्व प्रोसेस झाल्यावरती जो कचरा उरतो त्यालाच म्हणतात पेट्रोलियम जेली. आणि हे मित्रांनो, जे आपण व्हॅसलीन, जे आपण हिवाळ्यामध्ये आपल्या हिवाळ्यामध्ये आपण लावतो व्हॅसलीन, त्याच्यामुळे आपली त्वचा मुलायम असते, तेच व्हॅसलीन मित्रांनो. हो, हे पेट्रोलियम जेलीपासून तयार होतं व्हॅसलीन. याच्यापासून औषधे, स्किन केअर व जे इतर काही प्रोडक्ट्स आहेत व्हॅसलीनसारखे ते तयार होतात मित्रांनो. नववं आहे ॲस्फॉल्ट बिटुमेन. मित्रांनो, हे अगदी शेवटी उरणारं काळं जाड पदार्थ असतं. आता बिटुमेन म्हणजे रस्ते, बिटुमेन म्हणजे रस्त्यासाठी जे डांबर असतं ना मित्रांनो, ते डांबर याच्यापासून तयार होतं. आणि आता पेट्रोलियम कोक, सर्वात शेवटचा ठोस अवशेष, याच्यापासून वीज निर्मिती, स्टील इंडस्ट्रीमध्ये वापर होतो मित्रांनो.
आता आपण बघून घेऊया याच्यापासून अजून कोणकोणते पदार्थ तयार होतात. तर मित्रांनो, ते आहे का plastic, polyester, nylon, polythene, paint, शाई, रबर, डिटर्जंट्स, खत, औषधं. मित्रांनो, म्हणजेच की आपण रोज वापरत असलेल्या हजारो वस्तू या एका क्रूड ऑइलवरती अवलंबून आहेत. मित्रांनो, क्रूड ऑइल म्हणजे केवळ पेट्रोल किंवा डिझेल नाही, तर एक असं नैसर्गिक साधन आहे ज्यामुळे आपली आधुनिक जीवनशैली शक्य झाली आहे. गॅसपासून डिझेलपर्यंत, व्हॅसलीनपासून रस्त्यापर्यंत क्रूड ऑइल आपल्या सर्व बाजूला आहे. म्हणूनच त्याला ब्लॅक गोल्ड असं म्हणतात. तर मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, काहीतरी नवीन माहिती भेटली असेल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय भारत, बाय बाय.